Kanya rashi एकोणतीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस Saptahik Rashifal. Kanya rashi ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा शेवटचा आणि ऑक्टोबरचा पहिलाच आठवडा लवकरच सुरू होणार आहे. सध्या सगळीकडे शारदीय नवरात्रीची धामधूम पाहायला मिळते. तसेच नवीन आठवड्यात काही महत्त्वाच्या ग्रहांचं संक्रमण देखील होणार आहे, ज्यामुळे नवीन आठवडा हा Kanya राशीसाठी महत्त्वाचा असणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Kanya rashi या आठवड्यात एक जबरदस्त ऊर्जा आहे जी तुम्हाला विश्रांती घेण्याची आणि घरी अधिक उपस्थित राहण्याची आठवण करून देते. कुटुंब आणि मित्रांशी संपर्क साधण्यासाठी या कालावधीचा वापर करा. सोमवारी जेव्हा चंद्र मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा तुमचे नातेसंबंध लक्ष केंद्रित करतात, विशेषतः रोमॅन्टिक क्षेत्रात. आठवड्याच्या मध्यात तुमच्याकडे असलेली कौशल्ये उघडकीस येतील. तुम्हाला एक नवीन अभ्यासक्रम सुरू करण्याची किंवा तुम्हाला अधिक ज्ञान देणारे पुस्तक वाचण्याची संधी आहे. तुमच्या प्रवासाच्या या टप्प्यात तुमचे मार्गदर्शक खूप मौल्यवान आहेत. जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र मीन राशीत असतो तेव्हा तुमचे प्रेमजीवन पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यातील एक प्रमुख विषय बनते. या वेळेचा उपयोग तुमचे नातेसंबंध सुधारण्यासाठी करा आणि तुमचा संवाद वाढण्यावर लक्ष केंद्रित करा. तूळ ऋतू तुम्हाला मित्र आणि जोडीदार म्हणून चमकण्यास अनुमती देईल. Kanya rashi अचूकता फक्त तेव्हाच उपयुक्त ठरते जेव्हा ती शांती आणते, दबाव नाही. सोप्या पद्धतीने सुरुवात करा. कॅलेंडर, यादी, बजेट, अतिरेक दूर करा आणि चिंता कमी होईल. तुमचे आरोग्य सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. जलद जेवण, पाणी आणि हलके फिरणे समाविष्ट करा. कामाच्या ठिकाणी तुमचे तपशील जादूने नियोजन वाढवतात. नातेसंबंधांमध्ये परिपूर्णतेपेक्षा प्रामाणिकपणा स्वीकारा. आठवड्याच्या शेवटी जमिनीशी संबंधित विधी करा. फरशी पुसून टाका, साधने आशीर्वाद द्या किंवा ड्रॉवर व्यवस्थित करा. याने तुम्हाला मनशांती भेटेल. Kanya rashi आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्जनशील बनवा. शनिवारची ज्योतिषीय ऊर्जा तुम्हाला तुमच्या हिताचे काय आहे हे समजून घेण्यास आणि लोकांना आनंद देणारे कोणतेही गुण मागे ठेवण्यास मदत करेल. यामुळे तुम्हाला स्वतःला जे हवे आहे ते देण्यास आणि तुमची ऊर्जा कमी करणाऱ्या कोणत्याही बंधनाविरुद्ध उभे राहण्यास आत्मविश्वास आणि स्वातंत्र्य मिळेल. या आठवड्यात ज्ञान, सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याची तीव्र इच्छाशक्ती आहे. सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी तुम्हाला तुमचे काही नियम तोडावे लागू शकतात, परंतु तुमच्या मनात तुम्हाला माहिती आहे की ते फायदेशीर ठरेल. या काळात सर्व काही पुनरावलोकनाधीन आहे, म्हणून तुम्ही जे काही करता किंवा सहमत आहात ते तुम्हाला आवश्यक असलेल्या गोष्टींच्या सत्यतेशी पूर्णपणे सुसंगत आहे याची खात्री करा. ग्रहस्थिती पाहता Kanya राशीसाठी नवीन आठवडा लाभदायक असणार आहे. या काळात तुमच्याबरोबर अनेक चांगल्या वाईट घटना घडतील, मात्र यातून तुम्हाला अनेक गोष्टी शिकता येतील. तसेच तुमच्या भावनांचा आदर करा. कोणाशीही तुमच्या मनातील गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करू नका.
ग्रहांच्या स्थितीचा या राशीवर शुभ परिणाम होणार आहे, त्यामुळे नवीन कार्याची सुरुवात करायला काहीही हरकत नसावी. पैशांची गुंतवणूक देखील लाभदायी ठरेल. Kanya rashi या आठवड्यातील आकाशीय नृत्य तुम्हाला वैयक्तिक विकास आणि आत्मपरीक्षणावर लक्ष केंद्रित करण्यास प्रवृत्त करते. बुध तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता आणतो, ज्यामुळे नियोजन आणि संघटन करण्यासाठी हा एक आदर्श काळ बनतो. व्यावसायिकदृष्ट्या नवीन जबाबदाऱ्या उद्भवू शकतात. आत्मविश्वासाने आणि धोरणात्मक मानसिकतेने त्याकडे जा. मार्गदर्शक किंवा अनुभवी सहकाऱ्यांकडून शिकण्यासाठी मोकळे राहा. नातेसंबंधांमध्ये प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक संवादांवर भर द्या. वैश्विक ऊर्जा संबंधांना प्रोत्साहन देते. जिव्हाळ्याच्या मेळाव्या किंवा मनापासून चर्चा करा. तुमचे आर्थिक दृश्य स्थिर राहते, परंतु भविष्यातील सुरक्षिततेसाठी बजेट योजना पुन्हा विचारात घेण्याचा विचार करा. आरोग्याच्या दृष्टीने भावनिक ताण येऊ शकतो. विश्रांती तंत्रे किंवा शारीरिक व्यायामाचा समावेश करणे फायदेशीर ठरेल. जसजसा आठवडा जवळ येत आहे तसतसे सर्जनशील आत्मअभिव्यक्ती आवश्यक होते. लेखन किंवा हस्तकला यासारख्या तुमच्या आवडींना चालना देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. मनाला शांत करणारे आणि आत्म्याला पुनरुज्जीवित करणारे छंद जोपासा. लक्षात ठेवा, हा आठवडा खोल गरजा समजून घेण्याबद्दल आणि अधिक समाधानकारक मार्गांसाठी तुमच्या खऱ्या इच्छांशी कृती जुळवण्याबद्दल आहे. Kanya rashi या आठवड्याची सुरुवात जरी आव्हानात्मक असली, परंतु अखेरीस परिस्थिती तुमच्या बाजूने असेल. नवीन जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. तुमच्या कठोर परिश्रमाचे सकारात्मक परिणाम तुम्हाला या आठवड्यात भेटतील आणि तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. कामाच्या ठिकाणी नवीन संधी येतील. कठोर परिश्रम आणि समर्पण फळ देईल. व्यवसाय योजना विचारपूर्वक अंमलात आणा आणि भागीदारीत सावधगिरी बाळगा. कुटुंबासोबत वेळ घालवणे आनंददायी असेल. मित्र आणि सहकाऱ्यांशी संवाद वाढेल. प्रेमसंबंधांमध्ये प्रणय आणि समजूतदारपणा वाढेल. या आठवड्यात चंद्र एकोणतीस सप्टेंबर पर्यंत वृश्चिक राशीत राहील. त्यामुळे Kanya राशीतील महिलांसाठी दैनंदिन दिनचर्येची तीव्रता वाढेल. त्यानंतर तर धनु, मकर आणि कुंभ राशीत जाईल, ज्यामुळे घर, काम आणि आरोग्यासाठी नियोजन करण्यासाठी वेळ मिळेल. सिंह राशीतील शुक्र नातेसंबंधांची सखोल समज निर्माण करेल, तर तुळ राशीतील मंगळ आर्थिक आणि कौटुंबिक निर्णयांमध्ये सक्रिय सहभाग घेण्यास प्रोत्साहित करेल. अविवाहित Kanya राशीच्या महिला बुधवारी कामाच्या ठिकाणी किंवा ऑफिसच्या बैठकीत नवीन ओळखी करतील, ज्यामुळे पुढील संभाषण सुरू होऊ शकते. एखादा सहकारी आधीच तुमच्याकडे आकर्षित झाला आहे आणि आता हावभावांद्वारे हे स्पष्ट होईल.
तर विवाहित किंवा नातेसंबंधात असलेल्यांसाठी आठवड्याचा पहिला भाग संवादासाठी खास असेल, विशेषतः सोमवारी, जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराशी घरगुती मुद्द्यांवर सहमत व्हाल. आठवड्याच्या शेवटी जुन्या प्रकरणावरून तणाव वाढू शकतो, परंतु संयमाने बोला. रविवारी तुम्ही दोघेही एकत्र कुटुंबाचा निर्णय घ्याल, ज्यामुळे नात्यात स्थिरता वाढेल. Kanya राशीच्या महिलांना या आठवड्यात कामाच्या ठिकाणी त्यांच्या नियोजन क्षमता दाखवण्याची भरपूर संधी मिळेल. मंगळवारी अपूर्ण प्रकल्प वेळेवर पूर्ण केल्याबद्दल तुमच्या कल्पकतेचे कौतुक केले जाईल. फ्रीलान्स किंवा सल्लागार क्षेत्रातील महिलांना शुक्रवारी जुन्या क्लायंट्सकडून महत्त्वपूर्ण ऑफर मिळेल. या आठवड्यात कोणत्याही नवीन व्यवसाय भागीदारीत प्रवेश करण्यापूर्वी मंगळवारी सल्लामसलत उपयुक्त ठरेल. ऑफिसमध्ये काही बदल होऊ शकतात, ज्यामध्ये तुमच्या भूमिकेबद्दल चर्चा समाविष्ट आहे. शनिवारी कामाशी संबंधित बैठक आयोजित केली जाऊ शकते, जिथे तुम्हाला संघाचे मार्गदर्शन करावे लागेल. हा आठवडा कामगिरीवर आधारित निर्णय घेण्याचा आठवडा आहे. Kanya rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग भगवा असेल, शुभ क्रमांक आठ असेल, शुभ दिवस सोमवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की जास्त भावनिक होऊन विचार करत जाऊ नका. एकंदरीतच पाहता Kanya राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.